प्रियकराच्या मदतीने नवऱ्याची हत्या केली आणि मृतदेह टाईल्स खाली, फरशी खाली पुरण्याची घटना ही सध्या उघडकीस आली आहे. एक वृत्त समोर आलंय पालघर जिल्ह्यामधनं. तर मंडळी, पालघर जिल्ह्यातल्या नालासोपारा या शहरामध्ये एका महिलेने प्रियकराच्या मदतीने आपल्या पतीची हत्या करून मृतदेह घरातच चार फूट खड्डा खंदून त्यामध्ये पुरल्याची घटना या ठिकाणी समोर आली आहे. त्या ठिकाणी पतीचा मृतदेह चार फूट खड्डा खोदून त्या महिलेने पुरला, प्रियकराला मदतीला घेतलं आणि त्यावर नवीन टाईल्स बसवल्या, असं हे प्रकरण पुढे आलं. आणि आरोपी व तिच्या प्रियकरावर आरोप हा सध्या पोलीस घेत आहेत. पोलिसांनी तसा आरोप केला. संबंधित महिला आणि तिचा प्रियकर हा फरार आहे, त्यांना पोलीस शोधतायत. महिला त्या तिच्या प्रियकरासोबत फरार झालेली आहे. तर मंडळी, सोमवारी एकवीस जुलै रोजी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. या घटनेत हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव विजय चौहान असं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी विजय चौहान यांचे दोन भाऊ गांगडीपाडा येथील ओम साई या निवासस्थानी आले. त्यांना घरातल्या काही टाईल्सचे रंग वेगळे दिसले आणि मग पुढच्या गोष्टींचा उलगडा हा सुरू झाला. पेल्हार या ठिकाणच्या पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून त्या ठिकाणी महापालिका, डॉक्टर, कर्मचारी, तहसीलदार, फॉरेन्सिक एक्सपर्ट यांच्या साहाय्याने पंचनामा करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. तर हे प्रकरण नक्की काय आहे, नेमकं काय आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, नालासोपारा या भागातल्या पूर्वेला धनिवबाग या ठिकाणी गांगडीपाडा या ठिकाणी विजय चौहान यांचं वय पस्तीस वर्ष आहे आणि पत्नी चमनदेवी चौहान जिचं वय अठ्ठावीस वर्ष आहे. आपल्या एका मुलासह हे कुटुंब या ठिकाणी राहत होता. विजय यांचे भाऊ मोहन यांनी नवीन घर घेतलेलं आहे. त्यामुळे मोहन गेली पंधरा दिवस मदतीच्या आशेने विजय यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, मात्र संपर्क होत नव्हता. त्यामुळे मोहन स्वतःच विजय यांच्या घरी गुरुवारी सतरा जुलैला आले. यावेळी घरी विजय यांची पत्नी चमनदेवी उपस्थित होते. भाऊ कुठे आहे, संपर्क होत नाही याबाबत विचारणा केली असता पत्नीने तो कुर्ला येथील एका वेल्डिंगच्या कामासाठी गेलेले आहेत असं त्यांना सांगितलं. यानंतर मोहन आपल्या घरी परतले. पुन्हा दुसऱ्या दिवशी मोहन यांनी विजय यांच्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तेव्हाही संपर्क झाला नाही. मग त्यांनी चमनदेवी हिला फोन करण्याचा प्रयत्न केला असता तिचा फोन हा लागला नाही. त्यामुळे मोहन यांनी सोमवारी म्हणजेच एकवीस जुलै रोजी विजय यांच्या घरी ते पोहोचले. त्यावेळेस घराला कुलूप लावलेलं होतं.
त्यामुळे काहीतरी संशयास्पद घडतं आहे असं त्यांच्या भावाला वाटलं. आजूबाजूला चौकशी केली, यावर कुणालाही काहीही माहिती नव्हतं. त्यामुळे घराचं कुलूप मोहन यांनी तोडलं. घरात अधिक पाहणी त्यांनी केली आणि घरामध्ये इतर टाईल्स या आत्ताच्या टाईल्सपेक्षा काहीतरी वेगळ्या आहेत असा जाणीव, या गोष्टीची जाणीव त्यांना झाली. आणि नव्याने या टाईल्स लावलेल्या आहे, याचा रंग देखील वेगळा आहे, याच्या डिझाईन्स वेगळ्या आहेत आणि हे काम नुकतंच काही दिवसांपूर्वी झालेलं असावं असा संशय मोहन यांना आला. खड्डा थोडासा खणल्यानंतर त्यातनं दुर्गंधी येऊ लागली. मोहन यांनी माध्यमांना सांगितलं की त्यांना संशय आल्यानंतर ही गोष्ट त्यांनी त्यांचे शेजारी सरफू आणि मोहम्मद यांना सांगितले आणि घराचं कुलूप तोडून टाईल्स खणण्याबाबत चर्चा केली. मोहन आणि शेजाऱ्यांनी टाईल्स काढल्या. टाईल्स आणि तिथे झालेला खड्डा हा थोडासा खणल्यानंतर त्यातनं दुर्गंधी येऊ लागले आणि त्यामुळे यांना या दरम्यान काहीतरी संदिग्ध घडलेलं आहे आणि संशयास्पद आहे असं जाणवलं. त्यानंतर मोहन यांनी शेजाऱ्यांनी मोहन आणि इतर आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी पोलिसांना बोलावलं. घटनास्थळी पोलीस आणि विविध पथकं दाखल झाल्यानंतर सर्वांसमक्ष तो खड्डा त्या ठिकाणी खोदण्यात आला. त्यात मृतदेह असल्याचं निष्पन्न झालं आणि विजय चौहान यांची हत्या झाल्याचं समोर आलं. चमनदेवी आणि विजय चौहान प्रेमसंबंध होते. चमनदेवी आणि वीस वर्षाचा मोनू शर्मा यांच्यामध्ये प्रेमसंबंध असल्याचं संशय या ठिकाणी व्यक्त केला जातोय. दरम्यान एक दिवस आधी चमनदेवी ही बेपत्ता झाली होती. तिच्या पाठोपाठ शेजारी राहणारा मोनू शर्मा हा युवक देखील बेपत्ता झाला होता आणि हे शे शेजार पाजाऱ्यांच्या निदर्शनात आलेलं होतं. चमनदेवी चौहान आणि वीस वर्षीय मोनू शर्मा यांच्यात प्रेमसंबंध होते आणि त्यातून दोघे पळून गेले असावे असा शेजाऱ्यांचा कयास आहे. विजय यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार हे समोर आलेलं आहे की नवऱ्याचा काटा काढण्यासाठी त्या पत्नीने त्या प्रियकराच्या मदतीने विजय चौहान यांची राहत्या घरातच हत्या केली असावी आणि त्याचा मृतदेह हा घरातच टाईल्स उखडून त्या ठिकाणी खड्डा खंदून त्यामध्ये पुरण्यात आला असावा. तर हा खड्डा चार फूट खोलीचा त्यांनी खणलेला होता. हत्येच्या घटनेमध्ये आणखी काही लोक सहभागी असण्याचा अंदाज यावेळेस व्यक्त केला जातो. विजय चौहान यांचे शेजारी मोहम्मद अन्सारी यांनी या घटनेसंदर्भात माहिती देताना म्हटलं की वीस दिवसापूर्वी घरातील बाथरूमची टाकी ओव्हरफ्लो होत होती, त्यामुळे काम करण्यासाठी ही महिला एका कामगाराला शोधत होती. त्यानंतर घरामध्ये खड्डा खांदून घेतला होता. त्या ठिकाणी नवीन टाईल्स लावण्यात आले होते. याबाबत विजयचा भाऊ आला तेव्हा त्याने काहीतरी संशय वाटतो असं सांगितलं. त्यामुळे विजयचा भाऊ आणि आम्ही सर्व शेजाऱ्यांनी टाईल्सच्या आतमध्ये थोडं खणलं आणि त्यातून दुर्गंधी येऊ लागले. या घटनेबद्दल कोल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटे यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितलं की चव्हाण फॅमिली साई वेलफेअर सोसायटीमध्ये राहते. मृत व्यक्तीचे दोन भाऊ बेलालपाडा परिसरात राहतात. त्यातील एका भावाने नवीन घर घेतलं होतं, त्यामुळे आपल्या भावाकडून काही सहकार्य मिळेल यासाठी दहा तारखेला त्यांना कॉल कॉल करण्यात आलेला होता. मात्र फोन बंद असल्याने भाऊ स्वतः इथे आले होते. त्यामुळे भावाच्या पत्नीला सांगितलं की विचारलं असता भाऊ कुठे आहे हे विचारलं असता त्या पत्नीने, भाऊच्या पत्नीने असं उत्तर दिलं की ते कामानिमित्त, वेल्डिंगच्या कामानिमित्त कुर्ल्याला गेलेले आहेत. तर अशा पद्धतीचा हा संपूर्ण घटनाक्रम सध्या उघडकीस आलेला आहे. जी महिला जिने प्रियकराच्या मदतीने विजय चव्हाण यांचा खून केलेला आहे ती आता सध्या बेपत्ता आहे आणि फरार झालेली आहे. तिचा शोध पोलीस कसून घेतात. महा महाराष्ट्रामधल्या पालघर जिल्ह्यातली ही घटना नुकतीच उघडकीस आलेली आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.